महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. आर्ट ऑफ लिव्हिंग व MAFDA, Maharashtra Fertilisers Pesticide Seeds Dealers Association यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व शेतकरी बांधवांच्या स्वस्थ शरीर आणि आनंदी मनांसाठी घेऊन येत आहोत ऑनलाईन ध्यान शिबिर, तेही गुरुदेव परमपूज्य श्री श्री रविशंकरजींच्या मार्गदर्शनाखाली. मित्र हो, दिवसातल्या 8 बॅचेसमध्ये 6, 7, 8 सकाळी, दुपारी 2 व 3, सायंकाळी 6, 7, 8 या 8 बॅचमध्ये आपण आपल्या सोयीनुसार व वेळेनुसार या ऑनलाईन ध्यान सत्रामध्ये सहभाग घेऊ शकता. सहभागी होण्यासाठी अन्नदातासुखीभव.in या वेबसाईटवर आपली नाव नोंदणी करून व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. तसेच रात्री 9 वाजता तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या सहवासामध्ये नैसर्गिक शेतीच्या कौशल्य या कार्यक्रमामध्ये सहभागी घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा.